ज्या एका लिस्टचं वचन देऊन डोनाल्ड ट्रम्प सत्तेत परत आले, ज्या लिस्टमुळे अमेरिकेतील घाण साफ होईल असं त्यांच्या समर्थकांना वाटत होतं, ती जेफ्री एप्स्टाईनची Client List आता अस्तित्वातच नाहीये. Trump प्रशासनानेच हातवर केले आहेत. आणि गंमत म्हणजे यामुळे ज्यांनी त्यांना निवडून दिलं तेच त्यांचे मेगा समर्थक आता त्यांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. अमेरिकेच्या राजकारणात सध्या या एका यू टर्नमुळे अक्षरशः वादळ आले.
हो, आणि हे वादळ अपेक्षितच होतं, कारण आजची चर्चा ही फक्त एका मोठ्या सेक्स स्कॅन्डल पुरती नाहीये. हे Jeffrey Epstein प्रकरण म्हणजे एक भयंकर गुंतागुंतीचं जाळं आहे. या जगातले सर्वात शक्तिशाली लोक आहेत. एका व्यक्तीचा तुरुंगात झालेला रहस्यमय मृत्यू आहे आणि अमेरिकेच्या राजकारणाला बाहेरून नियंत्रित करण्याच्या आंतरराष्ट्रीय कटाच्या थेरीजसुद्धा आहेत. म्हणजे हे प्रकरण एखाद्या थ्रिलर सिनेमापेक्षा कमी नाहीये.
आधारे याच थ्रिलरचे धागेदोरे उलगडणार आहोत. मला तर ही जाणून घ्यायचंय की जी लिस्ट कालपर्यंत माझ्या डेस्कवर आहे असं सांगितलं जात होतं, ती आज अचानक गायब कशी झाली? याचा ट्रम्प यांच्या राजकीय भविष्यावर काय परिणाम होणार? आणि सगळ्यात महत्त्वाचं, या प्रकरणाला इस्रायलच्या गुप्तहेर संस्थेशी म्हणजे मोसादशी जोडणाऱ्या थिअरीजमध्ये खरंच काही तथ्य आहे का? चला, जरा हे प्रकरण सोपं करून समजून घेऊया. सुरुवातच करूया त्या गोष्टीने ज्यामुळे हा सगळा गोंधळ सुरू झाला. तो म्हणजे ट्रम्प प्रशासनाचा यू टर्न. अनेक वर्ष, अगदी निवडणुकीच्या प्रचारापासून ट्रम्प आणि त्यांचे सहकारी एकच गोष्ट सांगत होते.
आम्ही सत्तेत आलो की एप्स्टाईनची लिस्ट जाहीर करू.
बरोबर. एक चित्र असं उभं केलं होतं की या लिस्टमध्ये डेमोक्रॅटिक पक्षाचे मोठे नेते आहेत, बिल क्लिंटनसारखे लोक आहेत आणि ही लिस्ट बाहेर आली की अमेरिकेतील सगळी घाण साफ होईल.
आणि याच आश्वासनावर विश्वास ठेवून त्यांच्या मेगा समर्थकांनी त्यांना भरभरून मतं दिली. पण आता चित्र पूर्णपणे पालटलंय. FBIचे संचालक कॅश पटेल आणि न्याय विभागाच्या प्रमुख अटर्नी जनरल पॅम बॉन्डी.
हे दोघेही ट्रम्प यांचे अत्यंत विश्वासू मानले जातात, हो ना?
अगदी. त्यांनीच आता जाहीर केलंय की अशी कोणतीही ठोस Client List अस्तित्वात नाहीये. आणि हे विधान धक्कादायक आहे, कारण याच पॅम बॉन्डी यांनी काही महिन्यांपूर्वी फॉक्स न्यूजवर
हो, मला आठवतंय, एका मुलाखतीत छातीठोकपणे सांगितलं होतं.
बरोबर. त्या म्हणाल्या होत्या की ती लिस्ट माझ्या डेस्कवर आहे आणि मी स्वतः तिचा आढावा घेत आहे.
म्हणजे एका क्षणी लिस्ट माझ्या डेस्कवर आहे आणि दुसऱ्या क्षणी अशी लिस्टच नाहीये. हा तर सरळ सरळ विश्वासघात आहे.
साहजिकच त्यांचे समर्थक प्रचंड संतापले आहेत. सोशल मीडियावरच अक्षरशः आग लागली आहे.
हो, लोक ट्रम्प यांना चाइल्ड मोलेस्टर म्हणण्यापर्यंत टीका करत आहेत आणि काही ठिकाणी तर लोकांनी आपल्या मेगा टोप्या जाळल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत.
इतकंच नाही तर ट्रम्प आणि त्यांचे उपराष्ट्राध्यक्ष कुठेही सार्वजनिक ठिकाणी गेले, अगदी फुटबॉल मॅच बघायला किंवा डिस्नीलँडला, तरी लोक त्यांना घेरून लिस्ट कुठे आहे म्हणून जाब विचारत आहेत.
आणि हा संताप असाच नाहीये. याला इलॉन मस्कच्या एका जुन्या ट्विटची पार्श्वभूमी आहे. काही काळापूर्वी जेव्हा मस्क आणि ट्रम्प यांच्यात वाद झाला होता, तेव्हा मस्कने एक ट्विट केलं होतं. त्यात त्याने लिहिलं होतं, एपस्टाईनच्या लिस्टमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचंही नाव आहे, म्हणूनच ती लिस्ट कधीच बाहेर येणार नाही. तेव्हा लोकांनी याकडे दुर्लक्ष केलं असेल, पण आता जेव्हा प्रशासनानेच लिस्ट नसल्याचं जाहीर केलंय, तेव्हा लोकांना मस्कचं ते ट्विट आठवतंय.
म्हणजे लोकांना आता शंका येऊ लागली आहे की स्वतःला वाचवण्यासाठीच तर हा सगळा खटाटोप नाही ना?
बरोबर.
ओके, हे सगळं खूपच गुंतागुंतीचं होत चाललंय. पण थांबा, ही लिस्ट अचानक एवढी महत्वाची का झाली? मुळात हा Epstein होता तरी कोण, ज्याच्या एका लिस्टने अमेरिकन राजकारणात भूकंप आणलाय? जे श्रोते या प्रकरणाला नव्याने ऐकत आहेत त्यांच्यासाठी थोडं मागे जाऊया का?
नक्कीच. जेफ्री एपस्टाईनची सुरुवात खूप सामान्य होती. म्हणजे 1970च्या दशकात तो न्यूयॉर्कमधल्या एका प्रतिष्ठित शाळेत
शिक्षक होता, बरोबर, गणित आणि भौतिकशास्त्राचा.
अगदी. पण त्याची महत्वाकांक्षा खूप मोठी होती. तिथून तो थेट वॉल स्ट्रीटमध्ये, म्हणजे इन्व्हेस्टमेंट बँकिंगच्या जगात शिरला. आधी एका मोठ्या बँकेत काम केलं आणि मग 1982मध्ये स्वतःची जे Epstein अँड कंपनी नावाची फर्म सुरू केली.
आणि ही काही साधीसुधी फर्म नव्हती. असं म्हणतात की ज्यांच्याकडे $1 बिलियन पेक्षा जास्त संपत्ती आहे अशाच लोकांना तो आपला क्लायंट बनवत असे. म्हणजे तो फक्त अब्जाधीशांसोबतच व्यवहार करायचा.
बरोबर. आणि याच कामामुळे त्याचे संबंध जगातल्या सर्वात शक्तिशाली आणि प्रसिद्ध लोकांशी जुळले. यात ब्रिटनचे प्रिन्स अँड्र्यू होते, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन होते.
आणि स्वतः डोनाल्ड ट्रम्प सुद्धा.
हो, हे सर्वजण त्याचे चांगले मित्र मानले जायचे. त्याच्या प्रायव्हेट जेटमधून, ज्याला लोलिता एक्सप्रेस असं कुप्रसिद्ध नाव मिळालं होतं, त्यातून प्रवास करायचे.
आणि मग या सगळ्या प्रकरणाची पहिली ठिणगी कधी पडली?
2005मध्ये फ्लोरिडामध्ये. तिथे एका 14 वर्षांच्या मुलीच्या आई-वडिलांनी पोलिसांत तक्रार केली की जेफ्री एपस्टाईनने त्यांच्या मुलीचं लैंगिक शोषण केलं. पोलिसांनी तपास सुरू केला आणि एक एक करून अनेक धक्कादायक गोष्टी समोर येऊ लागल्या. तपासात असं निष्पन्न झालं की एपस्टाईनने अनेक अल्पवयीन मुलींना, काही तर फक्त 14 वर्षांच्या होत्या, पैशांचं आमिष दाखवून लैंगिक कृत्यांसाठी भाग पाडलं होतं. तो फक्त स्वतःसाठीच नाही, तर आपल्या शक्तिशाली मित्रांनाही या मुली सप्लाय करत होता, असंही समोर आलं. खरं तर हे एक मोठं प्रॉस्टिट्यूशन रॅकेट होतं.
पण मला हेच कळत नाहीये की इतके पुरावे असताना, इतके गंभीर आरोप असताना कोणी इतकं सहज कसं सुटू शकतं? तो तर लगेच सुटला होता.
इथेच या प्रकरणाला एक नाट्यमय वळण मिळालं.
प्रचंड पुरावे असूनही एप्स्टाईनने तत्कालीन ॲटर्नी ॲलेक्स अकॉस्टा यांच्यासोबत पडद्याआड एक गुप्त प्ली डील केली.
एक सिक्रेट डील?
हो. या डीलनुसार त्याच्यावरचे फेडरल खटले मागे घेण्यात आले आणि त्याला फक्त 13 महिन्यांची, तीही अत्यंत आरामदायी तुरुंगवासाची शिक्षा झाली. आणि यातली सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे ज्या अलेक्स अकोस्टा यांनी ही वादग्रस्त डील केली होती, त्यांनाच नंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या पहिल्या कार्यकाळात देशाचं कामगार सचिव म्हणून मंत्रिमंडळात नियुक्त केलं.
काय?
हा योगायोग नाही.
काय सांगताय? म्हणजे ज्याने एका मोठ्या सेक्स ट्रॅफिकरला वाचवलं, त्यालाच देशाचं मंत्रीपद मिळालं. पण हे प्रकरण इथेच थांबलं नाही, बरोबर?
नाही. 2018मध्ये जगात मीटू चळवळ आली. अनेक महिलांनी पुढे येऊन आपल्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडली. याच चळवळीमुळे एप्स्टाईनच्या पीडितांनाही बळ मिळालं आणि त्या पुन्हा एकदा पुढे आल्या. माध्यमांनी आणि लोकांनी इतका दबाव निर्माण केला की 2019मध्ये एप्स्टाईनवर अल्पवयीन मुलींच्या लैंगिक तस्करीच्या गंभीर आरोपांखाली पुन्हा गुन्हा दाखल झाला आणि त्याला अटक झाली.
आणि सगळ्यांना वाटलं की आता तरी याला शिक्षा होणार, सत्य बाहेर येणार. पण मग ऑगस्ट 2019मध्ये बातमी आली की न्यूयॉर्कच्या एका उच्च सुरक्षित मानल्या जाणाऱ्या तुरुंगात एप्स्टाईनने आत्महत्या केली.
हो, अधिकृतपणे त्याला आत्महत्या म्हटलं गेलं. पण यावर खरं सांगायचं तर जगात कोणीही विश्वास ठेवायला तयार नाही. कारण या मृत्यूभोवती इतकी संशयास्पदता आहे की ही आत्महत्या नसून हत्याच आहे असं मानणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे.
त्या संशयास्पद गोष्टी कोणत्या आहेत, जरा सविस्तर सांगता का?
अनेक आहेत. सुरुवात करूया फॉरेन्सिक रिपोर्टपासून. एप्स्टाईनच्या कुटुंबाने नेमलेल्या एका स्वतंत्र आणि प्रसिद्ध फॉरेन्सिक पॅथॉलॉजिस्टने स्पष्टपणे म्हटलंय की हे पुरावे आत्महत्येकडे नाही, तर गळा दाबून केलेल्या हत्येकडे जास्त निर्देश करतात. त्यांच्या मते एप्स्टाईनच्या गळ्याची जी हाडं तुटली होती, तशी फाशी घेतल्यावर क्वचितच तुटतात, पण गळा दाबल्यावर नेहमीच तुटतात.
थांब, म्हणजे एका अधिकृत रिपोर्टपेक्षा एका स्वतंत्र तज्ज्ञाचं मत वेगळं आहे? हाच मोठा रेड फ्लॅग आहे. पुढे काय?
पुढे तर यापेक्षाही धक्कादायक आहे. ज्या रात्री त्याचा मृत्यू झाला, त्या रात्री त्याच्या सेलच्या बाहेरील दोन्ही CCTV कॅमेऱ्यांचं फुटेज करप्ट झालं किंवा गायब आहे.
काय?
हो, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या एका फुटेजमध्ये तर पूर्ण 1 मिनिटाचा टाइम जंप दिसतोय. म्हणजे मधला 1 मिनिटाचा भाग गायबच आहे. हे कसं शक्य आहे?
म्हणजे विचार करा, देशातल्या सगळ्यात सुरक्षित तुरुंगातले कॅमेरे ऐनवेळी बंद पडतात. हे तर एखाद्या सिनेमाच्या स्क्रिप्टसारखं वाटतंय.
इतकंच नाही, त्याच्या मृत्यूच्या आदल्या दिवशीच त्याच्या सेलमध्ये जो दुसरा कैदी होता, त्याला अचानक दुसऱ्या ठिकाणी हलविण्यात आलं. म्हणजे एप्स्टाईनला एकटं सोडण्यात आलं. आणि ज्या दोन गार्ड्सची त्या रात्री ड्युटी होती, ते दोघेही झोपून गेले होते असं नंतर तपासात समोर आलं. हे सगळे योगायोग मांडण्यासारखे नाहीतच. यातून एकच थिअरी समोर येते की Epstein जर कोर्टात बोलला असता, तर अनेक मोठी नावं उघड झाली असती.
त्यामुळे स्वतःला वाचवण्यासाठी त्या शक्तिशाली लोकांनी त्याला कायमचं शांत केलं.
आणि याचमुळे त्या गुप्त लिस्टला इतकं महत्त्व आलं, कारण ती लिस्ट म्हणजे एक प्रकारचं ब्लॅकमेलिंगचं हत्यार होतं. आणि आता हीच चर्चा आपल्याला एक अधिक गंभीर आणि धक्कादायक वळणावर घेऊन जाते, ते म्हणजे इस्रायल आणि मोसाद कनेक्शन. ज्या दिवशी न्याय विभागाने लिस्ट अस्तित्वात नाही असं जाहीर केलं, त्याच्या काही तास आधीच इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू व्हाईट हाऊसला भेट देऊन गेले होते. हे फक्त टायमिंग आहे की यामागे काहीतरी मोठं शिजतंय?
हा प्रश्नच या प्रकरणाचं केंद्रस्थान आहे. आणि याच प्रश्नातून मोसाद हनी ट्रॅप नावाची थिअरी जन्माला आली आहे. ही थिअरी काही नवीन नाही, पण आता तिला पुन्हा बळ मिळतंय. या थिअरीनुसार Jeffrey Epstein आणि त्याची सहकारी
घिलेन मॅक्सवेल.
हो, गिलेन मॅक्सवेल, हे फक्त सेक्स ट्रॅफिकर नव्हते, तर ते इस्रायलची गुप्तहेर संस्था मोसादसाठी काम करत होते.
हनी ट्रॅप म्हणजे काय, हे जरा सोप्या भाषेत सांगता का?
हनी ट्रॅप हा गुप्तहेर संस्थांचा एक जुना डावपेच आहे. यात एखाद्या प्रभावशाली व्यक्तीला, जसं की मोठा राजकारणी, उद्योगपती किंवा शास्त्रज्ञ, याला सुंदर स्त्री किंवा पुरुषाच्या जाळ्यात अडकवलं जातं. मग त्यांच्यासोबतचे खाजगी क्षण, जसं की अश्लील व्हिडिओ रेकॉर्ड केले जातात किंवा त्यांची आर्थिक गैरव्यवहाराची माहिती गोळा केली जाते आणि नंतर हीच माहिती वापरून त्या व्यक्तीला ब्लॅकमेल केलं जातं, जेणेकरून तो त्यांच्या देशाच्या फायद्याचे निर्णय घेईल.
म्हणजे तुम्ही म्हणताय की Epstein अमेरिकेतील मोठ्या लोकांना अशाच हनी ट्रॅपमध्ये अडकवत होता आणि ती माहिती मोसादला पुरवत होता. याचा अर्थ असा होतो की अमेरिकेचे परराष्ट्र धोरण, विशेषतः इस्रायलबाबतचं धोरण, हे मैत्री किंवा समान मूल्यांवर नाही तर ब्लॅकमेलिंगवर आधारित असू शकतं. ही कल्पनाच किती हादरवून टाकणारी आहे.
हो, ही थिअरी हेच सांगते. अमेरिकेतील राजकारणी इस्रायलला इतका पाठिंबा का देतात, या प्रश्नाचं उत्तर या ब्लॅकमेलिंगमध्ये दडलेलं असू शकतं, असं या थिअरीच्या समर्थकांचं म्हणणं आहे. आणि याला काही गोष्टी बळकटी देतात. एक म्हणजे गिलेन मॅक्सवेलचे वडील रॉबर्ट मॅक्सवेल हे एक मोठे मीडिया मोगल होते. त्यांचा मृत्यूही अत्यंत रहस्यमय परिस्थितीत झाला होता आणि त्यांचे मोसादशी घनिष्ठ संबंध असल्याची चर्चा नेहमीच होत असे.
अजून काही पुरावा आहे का या थिअरीला?
थेट पुरावा नाही, पण संशय वाढवणाऱ्या घटना आहेत. जेव्हा अटर्नी जनरल पाम बॉन्डी यांना एका पत्रकाराने विचारलं की या प्रकरणात एखाद्या परदेशी गुप्तहेर संस्थेचा सहभाग आहे का, तेव्हा त्यांनी नाही असं उत्तर दिलं नाही.
मग काय म्हणाल्या त्या?
त्या म्हणाल्या, मला याबद्दल माहिती नाही, आम्ही तुम्हाला नंतर कळवू. एका देशाच्या अटर्नी जनरलने असं उत्तर देणं हे खूप काही सांगून जातं. आणि आता FBIचे संचालक कॅश पटेल यांच्याबद्दलही एक नवीन माहिती समोर आली आहे.
ती काय?
इंटरनेटवरच्या काही लोकांनी शोधून काढलंय की पटेल यांच्या 26 वर्षीय गर्लफ्रेंड अलेक्सिस विल्किन्स एका अशा कंपनीत काम करत होती जी एका माजी इस्रायली लष्करी अधिकाऱ्याने स्थापन केली होती. यावरून सोशल मीडियावर अशी चर्चा सुरू झाली आहे की पटेल स्वतःच हनी ट्रॅपमध्ये अडकले आहेत का आणि त्यांच्यावरच ही लिस्ट दाबण्यासाठी दबाव टाकला जात आहे का.
अर्थात हा फक्त एक अंदाज आहे, पण या प्रकरणामुळे संशयाचं वातावरण अधिकच गडद झालंय.
तर या सगळ्या गोंधळात वॉशिंग्टनमध्ये सध्या काय चाललंय?
सध्या राजकीय परिस्थिती खूपच तापलेली आहे. अनेक वर्ष रिपब्लिकन पक्षाने एप्स्टीन प्रकरणाचा वापर डेमोक्रॅट्सवर, विशेषतः बिल क्लिंटन यांच्यावर टीका करण्यासाठी केला. पण आता हाच डाव त्यांच्यावर उलटा आहे. आता Trump प्रशासनावरच हे प्रकरण दाबल्याचे, कव्हरअप केल्याचे आरोप होत आहेत.
पाम बॉन्डी आणि कॅश पटेल यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली असंही ऐकलंय.
हो, आणि सूत्रानुसार प्रशासनातील काही लोकही बॉन्डी यांच्यावर नाराज आहेत, कारण त्यांनी लिस्ट माझ्या डेस्कवर आहे असं म्हणून लोकांच्या अपेक्षा खूप वाढवल्या आणि आता त्या पूर्ण करू शकलेल्या नाहीत.
आणि या सगळ्यात एक अत्यंत महत्वाची घडामोड समोर येत आहे, जी कदाचित या प्रकरणाला पूर्णपणे कलाटणी देऊ शकते.
अगदी. एप्स्टाईनची उजवा हात मानली जाणारी घिलेन मॅक्सवेल, जिला यापूर्वीच 20 वर्षांची शिक्षा झाली आहे, ती आता एका प्ली डीलच्या बदल्यात अमेरिकन काँग्रेससमोर साक्ष द्यायला तयार झाली आहे, अशी बातमी आहे.
हो. अरे वा, म्हणजे ती एकटी व्यक्ती आहे जिला सगळं काही माहीत आहे. कोणाला ट्रॅफिक केलं गेलं, ती नावं कोणाची होती, पडद्यामागे काय घडत होतं, हे सगळं ती सांगू शकते.
हो, आणि जर तिने खरंच तोंड उघडलं तर अमेरिकेच्या राजकारणात एक प्रचंड मोठी सुनामी येईल. अनेक बडी नावं, कदाचित दोन्ही पक्षांतील, अडचणीत येतील. ही या प्रकरणातील कदाचित सर्वात मोठी आणि स्फोटक घडामोड ठरू शकते. सगळ्यांचं लक्ष आता तिच्याकडे लागलं आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेतून काही गोष्टी अगदी स्पष्ट होतात. एक म्हणजे एप्स्टाईन लिस्टवर यू टर्न घेतल्यामुळे Trump प्रशासनाला त्यांच्याच कट्टर समर्थकांच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे आणि त्यांची राजकीय विश्वासार्हता धोक्यात आली आहे.
दुसरा म्हणजे जेफ्री एप्स्टाईनचा मृत्यू हा साधासुधा नाही. तो अत्यंत संशयास्पद परिस्थितीत झाला आहे आणि त्यामागे मोठं षडयंत्र असल्याची शक्यता नाकारता येत नाही.
आणि तिसरं, हे संपूर्ण प्रकरण अमेरिकेच्या राजकारण्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी मोसादने रचलेला एक हनी ट्रॅप असू शकतं, ही एक गंभीर थिअरी आहे ज्याकडे आता दुर्लक्ष करता येणार नाही.
बरोबर.
या सगळ्या माहितीच्या आधारे श्रोत्यांसाठी एक शेवटचा विचार मनात येतो. अमेरिकेच्या राजकारणात आणि खरं तर जगातल्या राजकारणात आपण हे आधीही पाहिलं आहे. जेव्हा एखादा नेता देशांतर्गत समस्यांमध्ये पूर्णपणे अडकतो, जेव्हा त्याच्यावरचे आरोप गंभीर होऊ लागतात, तेव्हा तो लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी एखाद्या बाहेरील देशासोबत संघर्ष निर्माण करतो. इतिहासात असं अनेकदा घडलंय. तर प्रश्न हा आहे की जर राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना हे प्रकरण स्वतःभोवती आवळत असल्याचं दिसलं, तर या संकटातून लक्ष हटवण्यासाठी ते रशियासारख्या देशासोबत एखादं मोठं आंतरराष्ट्रीय संकट उभं करतील का? या प्रश्नाचं उत्तर येणारा काळच देईल.